मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. वाऱ्याचं भूत करावं आणि बेफाम पळावं तशी चंद्रीची अवस्था झाली. तिचं नशीब तिला पळवू लागलं. जिकडं बघावं तिकडं तोफाच रोखलेल्या, बंदुकीच्या नळ्या गळ्यापर्यंत पोहोचलेल्या. लक्षा लोहाराच्या भात्यासमोरच्या आगीत लोखंड तापत होतं आणि चंद्रीच्या नावानं रोज एक नवी कुऱ्हाड ऐरणीवरती ठोकली जात होती. कुऱ्हाडीचे दांडे तासून सुताराचे हात भरून येत होते. चंद्री कृष्णाकाठच्या खिल्लारी खोंडासारखी मुसमुसत होती. रानचा वारा पिऊन जोपासलेली अंगातली रग टकरा घ्यायला उत्सुक होती. जहागीरदारानं पिंजऱ्यातल्या पोपटासारखं स्वतःला वाड्यामध्ये कोंडून घेतलं होतं. मुंगी आत येणार नाही याची तो काळजी घेत होता. आदरकीचा भगवंतराव पाटील चंद्रीनं डोंबाळला. सालप्याच्या सरपंचाचा पोरगा जाग्यावरतीच आडवा केला. काय सांगावं, साले आपल्याही अंगावर हत्यार उचलायला कमी करणार नाही. जहागीरदाराचं मन त्याला खात होतं. दोन पोलीस कायम संरक्षणासाठी त्यानं मागवले होते. त्याचंच खाऊन वाड्यासमोर कारवानी कुत्र्यासारखी पोलिसं पहारा देत होतीत. गावाच्या वेशीवर काळा भोर नकट्या नाकाचा संत्या रामोशी मनगटासारखी काठी घेऊन बसत होता. रोजची पाच रुपयांची हिरवी खट नोट घेत होता. पोपट्या जग्या गावभर फिरत बातम्या गोळा करत होतीत. वाड्याबाहेर पडायला जहागीरदार काय बी केल्या तयार नव्हता. चंद्री वैतागली होती. बातम्या कानांपर्यंत येत होत्या. गावात गुपचूप शिरूनही उपयोग होत नव्हता. काही महिने जाऊ देणं गरजेचं होतं. वाट फुटेल तिकडं चंद्री धावत होती. झाडी झुडपात आडोशाला थांबत होती. मिळेल ते खात होती. उघड्यावरती नदी नाल्यात आंघोळ करताना हबकत होती. एके दिवशी चंद्री निरेच्या स्टेशनवर गपकिरनं थांबली. दोन रुपयांचे चवदार उडीद वडे पोटात ढकलून ती गाडीत चढली. पुण्याकडे सुटली. लागोपाठ दोन दिवस चंद्री दिसल त्या वाहनात चढत होती. कंडक्टर खेकसल तिथं उतरत होती. कमरचं पैसं साथ देत होतं. तिच्या बेरकी डोळ्यातनं खाकी डलगा सुटत नव्हता. रात्र झाली आणि एकाएकी कंडक्टर ओरडला, चला उतरा, शिर्डी आली. जवळची पिशवी चापशीत चंद्री उतरली. लांब गावाबाहेर असलेलं ते स्टँड तिला भूतासारखं वाटलं. बापरे, आपण किती लांब आलो. कुठं आपल्या तुकाचं सालपा आणि कुठेही शिर्डी.
तराळासारखी ती गावाबाहेरून निघाली. जिकडं बघावं तिकडं लाईटा. एकदाची देवळाच्या परिघात आली. माणसं कुठेही झोपलेली. जागा दिसेल तिथं गादी टाकलेली. एक दहा बारा वर्षांचं पोरगं धावत आलं. बाई गादी पाहिजेल का? सव्वा रुपयात देतो, म्हणाल तिथे टाकतो. नको नको, तुसडेपणानं बोलत चंद्री पुढे सरकली. चंद्रीला सारच भयानक वाटत होतं. भर रस्त्याच्या कडेला उघड्यावरती झोपायचं? ह्या तरण्या ताठ्या बाया, ही बापय माणसं कशी निवांत पासालल्या ती. भ्या कसलं ती नाहीच. बापय गड्यांचं येगळं हाय, पण तरण्या पोरींनी कसं झोपायचं? भूक भागवायला सोकल्यालं खवीस डोळं वासून हिंडत्या ती. एखाद्या वक्त्या आबरू घ्यायला बी कमी करायचं नाही ती. जळली तिकडं झोप म्हणायची. चंद्री निघाली. कुणीकडं बी जावा, जिकडं जायल तिकडं हायतीच गादीवाली. माणूस दिसायचा अवकाश. बाय फकस्त पंधरा रुपयाला पेशल खुली देतो. चला आंघोळीला गरम पाणी. आणखी अरे जा, कुणी विचारलंय का तुला? लग्नाला येऊ नको तर कंच्या गाडीत बसू. अंगभर सोनं चांदी घातलेल्या बाया पोरा बाळासनी घेऊन निवांत हिंडत्या त्या. दहा वीस रुपयांच्या बारक्या चादरी घेऊन देवाला द्यायला देवळाकडं झोकत्या त्या. चला आता आलूयाच तर जाऊया देवळाकडं. अशा विचारानं चंद्री देवळाकडं वळली. देऊळही प्रचंड. देऊळ कसलं, पंढरीच्या मठासारखा अजस्त्र मठच तो. ती आत गेली. दोन अखंड तांबड्या पोशाखातले राजदरबाराचे हुजरे, साईबाबावर पडणारं नारळातील पाणी आणि चरणावरती वाहिलं जाणारं दूध लांबलचक केरसुन्यांनी पुसत असलेले. सतरा जातींच्या माणसांची गर्दी तिथं वाढत असलेली. आपल्याकडे मुसलमानांच्या दर्ग्यात मराठी कुठला जायला आणि मराठ्यांच्या देवळात मुसांडा कुठला शिरायला. पण हितली सारी तरा ही न्यारीच. सगळ्या जाती जमातीची माणसं देवाला भजत्या ती. साईबाबाही एक पाय गुडघ्यावरती ठेवून सगळं कौतुक बघत बसलेला. बाहेर जात मांडणारी माणसं हिथं एक झालेली. एकमेकांच्या मांडीला मांडी लावून बाहेर वाट बघत बसलेली. चंद्रीनं लांबूनच हात जोडलं. स्वतःसाठी स्पेशल खोली घेतली. हॉटेलात जेवली. बाहेरून फिरताना तिच्या लक्षात आलं, चौघे जण आपला पाठलाग करताहेत. भीतीनं ती लॉजकडं वळली. ती आत शिरेतोपर्यंत चौकट मागे होती. देवाच्या दारातही जहागीरदाराच्या अवलादीतली माणसं हायतीच म्हणायची. असू द्या, आपण आता सावध राहिलं म्हणजे झालं. तिनं स्वतःचीच समजूत घातली. जहागीरदार वाडा कसा सोडणार तिला काहीच समजेना. बिळात दडलेला साप तोंडाशी जाळ करताच धुरानं गुदमरून बाहेर येतो. पण ह्या सापाला कसा बाहेर काढायचा? नको येऊस पठ्ठ्या, मी बी अंड्यावरती बशिवल्यावाणी एवढी उतावळी न्हाय. एक तिथं चार महिनं वाट बघीन, पण तुझा मुर्दा पाडीन तवाच राहीन. चंद्रीच्या मनात विचारांची गर्दी झाली होती.
रात्रभर तिला झोप लागली नाही. साईबाबाला काहीच न मागता ती पंढरपुराकडे वळली. मनात म्हणली, माझी भवानी आई समर्थ आहे मला तारायला, मला कुणाची बी गरज नाही. उणपुरा आठ दिवस पंढरीत काढून चंद्रीनं तुळजापूर जवळ केलं. रोज नवं गाव, रोज नवी माणसं. भवानी आईचं दगडी देऊळ बघून ती भारावली. विहिरीत उतरावं तशी ती पायऱ्या मोजत आत उतरली. गोमुखातनं पडणाऱ्या पाण्यात पाय धुवून पुढं निघाली. आत गाभाऱ्याकडे वळली. आभाळ खाली यावं आणि डोक्याला लागावं तसं देवळाचं दगडी छत आणि चार माणसांच्या मिठीत मावणार नाही असं चक्राकार खांब ती बघतच राहिली. तेजस्वी भवानी माता तिच्या डोळ्यांत रुतली. पुजाऱ्याच्या हातावरती दोन रुपये ठेवून प्रसाद घेतला. देवीच्या पायांवरती हात ठेवून म्हणाली, भवानी आय, छातीतल्या पिंजऱ्यात बाळ घेऊन आल्या मी. नवरा परमुलखाला. मी अशी वाऱ्या संग लगीन लावल्या वाणी हिंडतीया. ह्या रट्ट्या बावट्यात बळ दे माझ्या. कमरेच्या चाकूच्या पानाची तलवार होऊन दे. जहागीरदाराचा वंश खंडान करू दे. डोळं पाण्यानं डबडबलं. पदरानं पाणी पुसत ती बाहेर आली. एक खाकी डगळा कपाळावरला घाम पुसत तिच्याकडे टवकारून बघत होता. चार दिवस राहून तुळजापूरचं झणझणीत मटण खाऊन तिनं आपला मोहरा पुन्हा गावाकडं वळवला. सारखं फिरून फिरून अंग आंबून निघालं होतं. ती मनाला सांगत होती, काय होईल ते होईल, आज घरी जावं. म्हातारीला सांगून चांगल्या चार बादल्या गरम पाणी तापवून घ्यावं. शिककाईनं केस नीट धुवावीत. आयती थापलेली गरम भाकरी खाऊन तृप्त व्हावं. जांघेतली आग थोपवून किती दिवस थोपवणार? तुकाकडनं चार पाचदा अंग रगडून घ्यावं. दोन बायका करून बी बिचारा उपाशीच, त्याला तरी काय म्हणायचं? नशिबानं उलटी हाणल्यावरती माणूस तरी काय करतोया? दिवस उगवायला चंद्री घरी पोहोचली. नुकतं कुठं तांबडं फुटल्यालं. एका दुसरा माणूस तांब्या घेऊन वड्याकडं झुकताना दिसत होता. हातातली बांगडी वाजावी तशी हलक्या आवाजात तिनं दारावरती टकटक केली. कुणीच उठना. तुका अशी बतक्या आवाजातली हाक ऐकून तुका डोळं चोळीत उठला. कोण? चंद्रा व्हय. बरं झालं आलीस ती. म्हातारीचं काय खरं नव्ह. मजी आत ये सांगतो. सापावाणी चंद्री आत सरकली. डोळं घायाळ झालं. म्हातारी हातरुणाला खिळली होती. तुका पुढं झाला. म्हातारीच्या उशाचा काजळलेला कंदील मोठा केला. म्हातारीच्या तोंडावरलं पांघरून जरासं बाजूला सारलं. सगळं बघून चंद्री हादरली. म्हातारीचं डोकं फुटलं होतं. कपाळावरून कानापर्यंत पट्टी बांधली होती. हातालाही बराच मार लागलेला.
तुकानं अंगातलं बनियान काढलं. पाठीवरती रुळ्यासारखे वळ उठलेले. डाव्या डोळ्याजवळ रुपाया एवढा चगदा निघालेला. उजव्या हाताचा पंजा अजगरावाणी सुजलेला. अरे पण तुका कुणी मारलं? का म्हणून मारलं? कसं लागलं एवढं दोघासनी बी? गप्प राहून तुका डोळे गाळू लागला. चंद्रीला काय करावं उमजना. दोघांच्या आवाजानं म्हातारी जागा झाली. विहिरीच्या पाण्यातून बुडबुडा वरती यावा तसा म्हातारीच्या खोल तोंडातनं एखादा शब्द कणतच बाहेर येत होता. छाती धपापत होती. म्हातारी सारखी विव्हळत होती. थकल्या हाडाला वेदना सोसत नव्हती. बत्थड हाडं करकरत होती. तुका, ह्या भवानी आईची शपथ हाय तुला, खरं खरं सांग, कुणी कारभार केला ह्यो? सांग सांग, नाहीतर डोकं आपटून पराण सोडीन तुह्या मोर. अरे गळ्यापतूर बुडालास तरी गप बसतोयास व्हय. आता हात मारून काढला गेल्या बिगार उपयोग नाही. तुकानं नाक शिकारलं, डोळं पुसलं आणि मग तोंड उघडलं. चंद्राबाई, काल सांची पारी हे सगळं घडलंय बघ. मी रानातनं जनावर घेऊन आलो. माझ्या मोहरच म्हातारी गठुळं घेऊन आली होती. नुसती टिकली होती. जहागीरदार आपल्या सात आठ माणसांनिशी आला. चांगला टेम्पो घेऊन आला होता. समधीच पेल्याली तर चंद्री नाही म्हणल्यावरती त्यांनी आम्हालाच मारायला सुरुवात केली. म्हातारीला जनावर चोपावं तशी चोपली. माझ्या अंगावर तर पाच जण पडली होती. तर चार दिवसात चंद्रीला मोहरा आणा नाहीतर खोपटच पिटिवतो असा दम देऊन मगच सारी गेल्या ती. तेल खाऊन मशाल पेटावी तशी चंद्री रागानं लाल झाली. मुठी आवळीत म्हणली, जहागीरदारा आता लय झालं तुझं. माझ्या माघारी वाड्यातनं बाहेर पडलास वय. अरे वार शेळपाटा, तुझा शेर भरत आलाय. तुका येती मी, म्हातारीला सांभाळ. अगं पण चंद्री पोटातलं पोर, मी काय वाणी बामणी गत नाही सारखं पोर पोर करायला. त्याची बी येळ भरल तवा येईल आपसुकच बाहेर. चलती म्या. जवळ हुत नव्हतं तेवढं पैसं तुकाच्या अंगावर टाकून चंद्री सुटली. पाखरासारखं तिनं गाव ओलांडलं, घाट गाठला, निघाली तडातडा. वाटेत एका दगडाजवळ थांबली. तिथंच एकेकाळी आदरकीचा म्हातारा पडला होता. तिथली माती कपाळाला लावून चंद्री पुढं निघाली. अंगातला शिणवटा तसाच होता. एका वगळीत तिनं तोंड धुतलं, पोटभर पाणी पेली. बारा वाजता तिनं बोरगाव गाठलं. कितीतरी वर्षांनी आज चंद्रा बोरगावात पाऊल ठेवीत होती. शिव ओलांडली तशी ती थरारली. सारं बालपण जितं झालं. लहान मुलाच्या खिदळण्यासारखं अंगाशी झोंबू लागलं.
जिथं आईचा खून झाला होता त्या जाग्यावरती गेली. तिथं आता कोणीच आणि काहीच नव्हतं. निवडुंगाचं वन माजलं होतं. त्यात घाणेरीनं गर्दी केली होती. ती जहागीरदाराच्या वाड्याकडं वळली. जाता जाता तिनं त्याच्या उसात पहिली काडी टाकली. तशीच ती त्याच्या विहिरीवर आली. चंद्री पेटली होती. समोर येईल त्याचा डेबळा पाडायचा हा तिचा निर्धार होता. विहीर ओलांडून ती खोपटाकडं आली. तिथं कोणीच नाही असं पाहून तिथंही आग लावली. शिवारात बॉम्ब झाली तशी ती नागिणीसारखी पळत सुटली. गावाजवळ आली. जहागीरदाराच्या गंजीवर दोन पेटते बोळे टाकले. भर दिवसा माणसं माणसासारखी बावरत असताना चंद्री बेफाम होऊन आगी लावत चालली. माणसांचा घोळका तिच्या मागे धावायचा आणि मध्येच आग विझवण्यात गुंतायचा. गावभर आग पेटल्याची बातमी कळताच जहागीरदारानं मोटारसायकल बाहेर काढली. टराटरा आवाज काढीत तो आगीजवळ आला. कुणी हरामानं गंजी पेटवल्या ता, धरा पळा पकडा साल्याला. जहागीरदार गरजत होता. माणसं आग विझवीत होती. डोक्यावरचा फेटा नाचवीत, हातातली बंदूक ताणून धरीत जहागीरदार आगीसारखा लवलवत होता. दिसेल त्याच्यावरती खेकसत होता. आग वाढत चालली तसा तोही गांगरला. हातातली बंदूक पोपट्याजवळ देऊन तो आग विझवण्यासाठी माणसांच्यात घुसला. सारा गंजीखाना पेटणार या जाणीवेनं माणसं हवालदिल झाली होती. आगीचा लोळ आसमानाला भिडला होता. वारा मस्तीला आल्यासारखा सुसाट वाहत होता. गाव धुराखाली गडप झालं होतं. गंजीखान्याला लागूनच एक पाचटीचं खोपाट होतं. आग विझवून विझवून वैतागलेला जहागीरदार दोघांना बाहेर उभा करून पाणी पिण्यासाठी आत घुसला. तेवढ्यात एक गोरापान हात तांब्या घेऊन बाहेर आला. जहागीरदार तांब्या तोंडाला लावणार तो चाकू पोटाला लागला. अरे मुडदारा, तांब्या खाली टाक, हे फुटाण्यांनो पळा हितनं, नाहीतर वाट घालीन एकेकाच. दोघं चकाट पळाली. चंद्री जहागीरदारावरती तुटून पडली. त्याच्या गळ्यावरती चाकू फिरवीत चंद्री म्हणली, मुडद्या, आईच्या खुनाची आग लय दिस काळजात वागिवती आम्या. सहा वर्षांची होती तवापासनं. माग देवरीतच तुला मारला असता, पण तुझ्या हुशारीनं तू सुटलास र. किरड्या किती बायसनी नाशिवशील. जहागीरदारानं तोंड उघडायच्या आतच चंद्रीनं पहिला वार केला. टायर फाडावा तसा जहागीरदार फाडला. त्याच्या मस्तकावरती लाथ मारून चंद्री बाहेर पडली. एव्हाना माणसांचा घोळका खोपटाच्या रोखानं पळतच येत होता. तिनं जहागीरदार खोपटात ढकलला आणि खोपटाला आग लावली. विमानासारखी भुगंगत ती निघून गेली.
आगीमोह उठावं तसा माणसांचा थवा मागे धावत होता आणि चंद्री पुढे पळत होती. पळणारे इरेला पेटले होते. आग विझवून विझवून दमले होते तरी पळत होते. दगड, गोटे, बोराटीची झुडपं पायाखाली दबत होती. कधी नव्ह ते साऱ्या गावाचं पाय एक होऊन पळत होतं. चंद्री बाणावर स्वार झाली होती. शेवटी चंद्री आटोक्यात आली. पाच सातशे फुटांचं अंतर उरलं. गाव नव्या जोमानं पळू लागलं. बघता बघता तालुक्याच्या भर बाजारपेठेत चंद्री घुसली. माणसांचा थवा जत्रेसारखा तिच्या मागोमाग पेठेत घुसला. ती पूल ओलांडून कचेरीकडे झुकली आणि सरळ पोलीस स्टेशनला हजर झाली. चड्डी फाटूस्तवर पळत आलेली धिंड पहिल्या वेताच्या म्हशीसारखी तोंड वासून बघत राहिली. हातातली बेडी सांभाळीत हसत मुखाने चंद्री सगळ्यांच्याकडं पाहत होती. मी हरले नाही, बोरगाव हरलं. बोरगावच्या शेवंतीची लेक चंद्री जिंकली, असं ती ठासून सांगत होती. तिच्या देखण्या चेहऱ्यावरचा विजय सम्राटाच्या तलवारीसारखा तळपत होता.